नमस्कार, रेशूज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण गूळ न वितळवता, पाक न करता अगदी खुसखुशीत तोंडात विरघळणारी तिळाची वडी बनवणार आहोत. तर recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी एक वाटी तीळ घ्यायचे. आता इथे माझ्याकडे थोडे गावठी आणि थोडे पॉलिश केलेले असे तीळ आहेत, जे काही शिल्लक आहेत त्यातून ही recipe बनवते. तर कोणतेही तीळ इथे वापरू शकतो, पॉलिश केलेले किंवा न केलेले. तर एक वाटी तीळ घ्यायचे, तीळ चांगले स्वच्छ निवडून घ्यायचे. यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची व कढई थोडी गरम झाली की हे तीळ यामध्ये घालायचे आणि चांगले भाजून घ्यायचे. तर खूप असे करपवायचे नाहीत. तर तीळ भाजून घेतल्यामुळे ही तिळाची वडी अगदी खमंग आणि खुसखुशीत अशी तयार होते. तर इथे बघू शकताय तीळ भाजायला जास्त वेळ लागत नाही आणि एक मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तर तीळ भाजत आले की यातून चटचट असा आवाज येतो आणि तीळ असे उडायला लागतात.
उडायला लागतं. तर यातून ते पहा, आता यातून असे चटचट असे आवाज येतो.
तर बघू शकता आता हे तीळ आपले भाजलेले आहेत. आता गॅस बंद करायचा व हे तीळ एका मोठ्या ताटामध्ये काढून असे पसरवून ठेवायचे, म्हणजे लवकर थंड होतात. तर आता एक 5च मिनिटात आपण इथे बघू शकतोय तीळ चांगले हे थंड झालेले आहेत, म्हणून तीळ चांगले पसरवून ठेवायचे. यानंतर आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं व मिक्सरच्या भांड्यामध्ये आता हे तीळ घालूया. सोबतच आपल्याला इथे ज्या वाटीने आपण तीळ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने एक वाटी गूळ सुद्धा मोजून घ्यायचा. इथे मी काळा गूळ वापरलेला आहे, गूळ पण यामध्ये घालायचा आणि हे दोन्ही चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं. त्यासोबत इथे 4 ते 5 वेलची घालायची. तर ही वेलची मी भाजून घेतलेली आहे. त्यानंतर आता हे मिक्सरला चांगलं फिरवून घेऊया. तर इथे बघू शकताय थोडंसं हे जाडसरच असं आपल्याला वाटायचं आहे. तर चालू बंद चालू बंद करत हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकसारखं जर मिक्सरला फिरवलं तर हे खूपच बारीक होतं आणि शिवाय तेल बाहेर पडतं आणि तेलकट होतं. तर चालू बंद चालू बंद केल्यामुळे हे असं थोडंसं जाडं भरडं राहतं व असंच मिश्रण आपल्याला इथे हवं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला या वड्या बनवायच्या आहेत. ती प्लेट किंवा एखादं ताट घ्यायचं आणि त्याला असं थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं. यानंतर पुन्हा गॅसवर कढई ठेवायची. कढई थोडी गरम झाली की यामध्ये 1 चमचा तूप घालायचं. तूप थोडे गरम झाले की यामध्ये वाटून घेतलेलं मिश्रण घालायचं व हे मिश्रण या तुपामध्ये चांगलं परतवून घ्यायचं. तर गॅसची फ्लेम आपल्याला इथे एकदम बारीक ठेवायची आहे, अजिबात ती वाढवायची नाही. हे मिश्रण तुपामध्ये परतवून घेतल्यामुळं काय होतं, याला एक चांगलं बाइंडिंग येतं. आता मी इथे काळा गूळ वापरलेला आहे, हवं तर आपण इथे पिवळा गूळसुद्धा वापरू शकतो. काळा गूळ वापरल्यामुळे काय होतं, त्याचा जो कलर आहे तो थोडासा ब्राऊन होतो.
जर पिवळा गूळ वापरला तर तो कलर इतका ब्राऊन होणार नाही, त्यामुळे तुम्ही काळा किंवा पिवळा कोणताही गूळ आपण इथे वापरू शकतो. तर आता बघू शकता याला थोडंसं बाइंडिंग येत आहे, तर असं थोडंसं प्रेस करत करतच परतवायचं, म्हणजे आपलं थोडंसं लक्षात येतं. याला खूप असं गरम नाही करायचं किंवा खूप असं वितळवायचं नाही, नाहीतर काय होतं वडी जी आपली आहे ती व्यवस्थित होणार नाही. म्हणूनच आपल्याला इथे गॅसची फ्लेम एकदम बारीक ठेवायची आहे. आणि अगदी सुरुवातीला जेव्हा आपल्याला कळतं की याला थोडंसं बाइंडिंग येतं, याचा गोळा बनू शकतो, त्याच वेळेला आपल्याला गॅस बंद करायचा आहे. तसंच जर आपण परतवत राहिलं तर काय होतं, वडी खुसखुशीत होत नाही, शिवाय याच्या वड्यासुद्धा व्यवस्थित पडणार नाहीत. त्यामुळे हे पाहता याचा गोळा बनत आहे. या ठिकाणी गॅस बंद केलेला आहे आणि लगेचच हे मिश्रण आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. व ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. तर आता प्लेटमध्ये काढून घ्यायचं आणि याला व्यवस्थित असं थापून घ्यायचं. तर एखाद्या उलातण्याने किंवा अशा चमच्याने हे व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं व हे पहा अशा पद्धतीने एकदम याला प्लेन करून घ्यायचं. जर चमच्याने किंवा उलातण्याने जमत नसेल तर आपण एखादी वाटीसुद्धा इथे वापरू शकतो. तर हे पहा मी आता वाटी घेते आणि वाटीने असं याला पसरवून घ्यायचं. तर वाटीने एकदम सोपं जातं. तर अगदी प्लेन करायचं, एकदम वरचा भाग, कुठेही याला चिरा वगैरे ठेवायच्या नाहीत, नाहीतर वड्या पाडताना मग ते थोडंसं जड जातं. तर असं व्यवस्थित काठाला दाबून घ्यायचं. यानंतर थोडेसे तीळ आपल्याला यावरती पसरवून घ्यायचं आहे. तर हे पहा जसे आपल्याला आवडतील, आता मी ते थोडे जास्त तीळ टाकते कारण मला हे असे आवडतात. तर असे तीळ यावरती पसरवून घ्यायचं आणि पुन्हा वाटीने याला प्रेस करायचं. व हे मिश्रण थोडंसं गरम असल्यामुळं काय होतं, हे तीळ याला चांगले चिटकले जातात, अजिबात हे पडत नाहीत. तर वाटीने याला व्यवस्थित असं दाबत दाबत चिटकवायचं आहे. आता इथे बघू शकताय तीळ आपले चांगले चिकटले गेलेले आहेत. आता हे मिश्रण गरम आहे, याच्या वड्या लगेच पाडायला घ्यायचे नाहीत, नाहीतर त्या व्यवस्थित पडत नाहीत. तर एक 10 मिनिटानंतर हे मिश्रण थोडंसं कोमटच आहे अशा वेळेला वड्या पाडायच्या. अगदी थंड झाल्यावर सुद्धा याच्या वड्या पडत नाहीत, त्यामुळे जसं हे मिश्रण कोमट होईल तसं हे लगेच याच्या वड्या पाडायला घ्यायच्या. उलातण्याने किंवा सुरीने सुद्धा याच्या वड्या पडू शकतात, पण मी इथे पिझ्झा कटर वापरलेला आहे. तर जशा आपल्याला वड्या हव्या आहेत, छोट्या मोठ्या किंवा जो काही शेप म्हणजे चौकोन डायमंड शेप द्यायचा आहे तो आपण देऊ शकतो. तर आता इथे वड्या पाडून झालेल्या आहेत. आता याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. तर साधारण एक अर्ध्या तासामध्येच हे पूर्णपणे थंड होऊन जाईल. तर अर्ध्या तासाने आपण आता बघूया की आपल्या वड्या कशा झालेल्या आहेत.
तर बघू शकताय हे मिश्रण पूर्णपणे थंड झालेले आहेत. याच्या वड्यासुद्धा अगदी चांगल्या पडलेल्या आहेत. आता आपण याच्या वड्या काढून पाहूयात. तर हे पहा, एखाद्या सुरीने किंवा उलातण्याने असे या वड्या अशा काढून घ्यायच्या. तर बघू शकताय किती छान वडी पडलेली आहे, अगदी खुसखुशीत दिसते, तोंडात टाकताच विरघळेल अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. आणि बघू शकताय किती सहज निघतात, अगदी सुंदर अशा या वड्या तयार झालेल्या आहेत. ना आपण इथे गूळ वितळवलेला आहे ना याचा पाक बनवलेला आहे. अगदी सोप्या पद्धतीने कोणालाही करायला जमतील अशा या तिळाच्या वड्या आपण बनवलेल्या आहेत. आणि बघू शकताय खूप सुंदर याचा कलर सुद्धा आलेला आहे आणि छान दिसतायत एकदम. हे पहा किती सुंदर इथे या वड्या बनवून तयार आहेत. अगदी खुसखुशीत तोंडात टाकताच विरघळतील अशा या वड्या तयार आहेत. तर खूप सुंदर अशा बनवून तयार होतात. तुम्ही एकदा नक्की करून पहा. मी तुम्हाला ही मोडून दाखवते. तर हे पहा, आहे ना अगदी तोंडात विरघळतील अशा या वड्या आहेत. एकदम मऊसूत, खुसखुशीत, टेस्टी आणि करायला तर एकदमच सोप्या. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची recipe? recipe जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या माणसांसोबत नक्कीच शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन recipe सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू असेच एका नवीन रेसिपीसोबत.